महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिनाचं म्हणजेच पोलीस रेझिंग डेचं औचित्य साधून guhagar police ठाण्याच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या अनुषंगाने 3 जानेवारीला सकाळी guhagar समुद्रकिनारी स्वच्छता अभियानास प्रारंभ झाला. सदर अभियानामध्ये Lions club of guhagar city, Jeevanshree प्रतिष्ठान, guhagar तालुका पत्रकार संघ आणि नगरपंचायत guhagar तसंच पंचायत समिती guhagar आणि guhagar हायस्कूलचे विद्यार्थी व शहरातील सामाजिक संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झाले होते. या अभियानात सहभागी झालेल्या सर्वांचं पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांनी स्वागत केलं.
आपण आज या ठिकाणी आलो होतो. खूप मोठ्या संख्येनं आपण या अभियानामध्ये सहभागी झालो आणि अत्यंत क्षणामध्ये सर्व हा किनारा आपण साफसफाई त्याची केलेली आहे. तर या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सामाजिक संस्था आहेत, त्यांचा आपण प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.